या आमदार खासदारांच्यासाठी काय की आज ह्या पक्षाने निवडून आला, उद्या त्यांनी पैसे दिले की तिकडे गेला, परवा त्यांनी दिले की विकले जातात खासदार आमदार. आणि मग जनतेनं काय करायचं? हे स्वतःचा निर्णय आणि मुठभर कार्यकर्ते यांच्यावर ते निर्णय घेऊन पक्ष बदलतात.
कारण आता राजकारण्यांचं सर्व राजकारण हे बघून लोकांनी झालेलं आहे. आता आम्हाला राजकारण नको आहे, आम्हाला समाजकारण पाहिजे.
जे सगळे तुम्ही वरच्या लेवलला काम करताय ह्या खालच्या लेवलला बघायला नको का? मग तुम्हाला निवडून देऊन काय उपयोग?
ही तिघं पण चांगली आहेत, नरके, शाहू महाराज आणि हे. पण त्या पदावर गेल्यावर तुम्ही बिघडू नका, एवढं आमचं म्हणणं आहे.
फक्त आमची एक माफक अपेक्षा, तुम्ही सगळ्या जनतेकडे पाळल्यासारखं बघायचं.
सध्या कोल्हापुरात राजकीय वातावरण तापलं असून महायुतीकडून विद्यमान खासदार संजय मंडलिक तर महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू महाराज लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. तसेच चेतन नरके सुद्धा अपक्ष निवडणूक लढवण्याची चर्चा जोरदार सुरू आहे. यापैकी भावी खासदार कोण होणार हे आपल्याला येत्या काही दिवसात समजेलच. पण या भावी खासदारांकडून कोल्हापुरातील नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत या आज आपण जाणून घेणार आहोत. आज आपण कोल्हापुरातील रंकाळा परिसरात नागरिकांशी या संदर्भात चर्चा करणार आहोत. चला, भावी खासदारांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
भावी खासदाराकडून आपल्या भरपूर अपेक्षा आहेत. कोल्हापुरात म्हणावी तशी प्रगती झालेलीच नाही. जे शाहू महाराजांनी केलं त्याच्याच पेन्शनवर आपण जगत आहोत. कोल्हापुरात बघितलं आता नन तरुणांचे प्रश्न भरपूर आहेत. I T sector आहे, परत मेन सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे तो रस्त्याचा. रस्त्या कुठल्याही रस्त्यावर जा, कोणत्याही रस्त्यावर जा, गल्लीबोळात जा किंवा मोठ्या रस्त्यावर जा, हायवेवर जा, एकही रस्ता कोल्हापुरातला चांगला नाही, एकही रस्ता चांगला नाही. आता आपले महानगरपालिका होऊन बरीच वर्ष झालं, हद्दवाढ नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रस्ते, लाईट, पाणी ह्याच्यातच आपण अडकून राहिलेलो आहे. रस्ते हे चांगल्या प्रकारचे व्हावेत, रस्ते चांगले असावेत, लाईट पाण्याची सोय कायमस्वरूपी असावी. आणि कोल्हापूरच्या हद्दवाढ हा एक फार मोठा प्रॉब्लेम आहे, फा फार मोठा प्रश्न आहे आणि तो लवकरात लवकर मार्गी लागावा. जो कोण खासदार असेल, जो कोणी खासदार नवीन येईल आता, कर कार्यक्षम, कर्तव्यदक्ष असाच असला पाहिजे. यापूर्वीचे खासदार काय केलं सगळ्यांनाच माहीत आहे, पण आता जे खासदार येतील ते कर्तव्यदक्ष, गरीब आणि प्र प्रत्येक समस्येची जाण असलेली असा खासदार पाहिजे आपल्याला. कोल्हापूरसाठी गरजेचं आहे.
कोल्हापुराचा विकास झाला आहे काय वाटते तुम्हाला?
विकास व्हायला पाहिजे, अजून झालेला नाही. जसा तुम्ही आपल्याला वाटतं एवढा झालेला नाही आपला विकास, आणि विकास करण्याची आपल्याला अजून गरज आहे. म्हणजे तसं आपल्याला एक नेता जसा चॉईस करायचा आपण, त्या नेत्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा आहेत खूप, ते कंप्लीट आपल्या झाल्या पाहिजेत. हे रस्ता आपला मेन रोड जो आहे रस्ता कंप्लीट झाला पाहिजे.
केंद्रात सत्ता भाजपची असते आणि इथं काँग्रेसशिवाय काय चालत नाही, त्यामुळे वरनं निधी येत नाही आपल्याला, खाली काहीही भेटत नाही आपल्याला. त्यामुळे ते आपल्या म्हणजे जो जो म्हणतोस तो विकास तटलाय किंवा काय झाले ते यामुळे झाला.
एकंदरीत निधी वगैरे सगळं येऊन काही आपल्यापर्यंत त्याच्यात पद्धत टेन पर्सेंटसुद्धा आपल्याला भेटत नाही, आपल्याला कार्य कार्य होत नाही. शंभर टक्के जर निधी येऊन त्यातलं दहा टक्के पण होत नाही तर आपल्या वोटिंग करून का उपयोग आहे? त्यापेक्षा नोटाला हे केलेलं बरं आहे, मतदान केलेलं बरं आहे. पण जो काही भ्रष्टाचार होतो आहे तो कमी झाला पाहिजे. फिफ्टी पर्सेंट तरी लोकांना, नागरिकांना त्याच्या सोयीसुविधा भेटल्या पाहिजेत गोरगरिबांना.
नाही, मला तर असं वाटते बघा, निधी आपल्याला भेटतच नाही.
वर्ण, कारण वर केंद्रात त्यांची सत्ता आहे भाजपची, इथं काँग्रेसशिवाय काय नाही आहे. नव्वद टक्के कोल्हापूर काँग्रेस आहे, नव्वद टक्के नाही ऐंशी पंच्याहत्तर टक्के तरी काँग्रेसच आहे. आमचा भाग तिकडे करवीर सगळं ऑल काँग्रेस आहे. खासदारकी असू दे, वर आमचं काय होते ते होऊ दे, आम्ही काय म्हणतो, आम्ही पण कट्टर काँग्रेसच आहे. वर काय होते ते होऊ दे, आम्ही तर काँग्रेसचा नेता, आमचा नेताच आम्ही हे करणार. खरं त्यांना तर वर्ण निधी मिळायला पाहिजे. मला असं काय वाटत नाही की ती काय कुठं फ्रॉड करत असतील किंवा काय करत असतील.
मग तुम्हाला भावी खासदारकडून काय अपेक्षा, तिने काय करायला पाहिजे?
आता काय, आता त्यांचा जर वर्ण निधी आला तरच काय तर ते पण करतील ना. ते आम्हाला आमचा नेता आमचा म्हणजे फुल पूर्ण ट्रस्ट आहे बघा, असं काय नाही.
आमचा हक्क आहे मतदान करण्याचा, तसं त्यांचा हक्क आहे आम्हाला सोयीसुविधा पुरवण्याचा. ते आमच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत हीच इच्छा आहे फक्त, भ्रष्टाचार न होता.
रस्ते आणि पाणीच की रस्ते चांगला रस्ता केलेला असला की लगेच तोवर काम सुरू करतात आणि मग लगेच रस्ता खराब होतो आणि मग परत त्याच रस्त्यातनं खड्ड्यातनं जावं लागतंय. मग ते का काम आधी पूर्ण तरी करा, नाहीतर रस्ते तरी चांगले करा, असं मत आहे. की कारण का लहान मुलांना आता कितीतरी लोक असं गाडीवरनं पडतात की किती खड्डे असतात. पाणी निचरा चांगला झाला पाहिजे. परत आता म्हणजे साध कचऱ्याची सोय नाही व्यवस्थित आपल्या कोल्हापुरात. आम्ही आता ट टाकायचं म्हणजे चार चार दिवस एक एकदा वाट बघावी लागते आम्हाला. आणि कुठं तरी टाकायचं म्हटलं तर तिथं टाकायला परवाना नाही, पाचशे रुपये त्यांना असं दंड घेतात. मग ते रोजच्या रोज किंवा दोन दिवसात एकदा तरी गाडी आली पाहिजे.
एवढं काही विकास झालेला नाही अजून, म्हणावा तितका विकास नाही आहे. रस्ते, पाणी, पाण्याची पण बऱ्याच ठिकाणी कुठं कुठं सोय नाही आहे. रंकाळ्याची सुधारणा आता सुरू आहे, पण अजून इकडच्या बाजूला जरा त्या बागेत वगैरे अजून काय एवढी व्यव चांगली सोय झालेली नाही आहे. मोठा प्रश्न पाणीचा, पाण्याचाच थेट थेट पाईपलाईन ते करावं. वृद्धांसाठी दवाखान्याची सोय, परत आश्रममध्ये काहीतरी त्यांना सुविधा चांगल्या द्याव्यात, त्यांच्यासाठी औषध पाणी वगैरे जरा फ्रीमध्ये किंवा क कमी खर्चात असं व्हावं.
रस्ते सगळे व्यवस्थित झाले पाहिजेत, कारण खूप इथे ॲक्सिडेंट वगैरे होतात म्हणजे आणि रहदारी इथे जास्त असल्यामुळे घोडे वगैरे ते पब्लिक चालणं, त्यातच वाहनं पण सगळे जात असतात, त्यामुळे येता जाता खूप त्रास होतो तसा त्यामुळे. आणि कुत्री अतिशय झालेली आहेत, त्यामुळे पण खूप प्रॉब्लेम होतो तसं.
जसं पॉप्युलेशन वाढतंय तसं जरी आधी घेतलेले जे काही एम ऑफ ऑब्जेक्टिव्ह होते मागच्या खासदारांनी ते जरी आता फुलफिल करतायत असं जरी असलं तरी येणाऱ्या ह्याच्यामध्ये परत आव्हान आहेतच. त्यामुळं भविष्यामध्ये परत हे जे काही आपल्याला गरजा आहेत त्याप्रमाणे इम्प्लिमेंट होणं गरजेचं आहे. रस्त्यांचा प्रश्न जरी म्हटलं तरी अजून तसा सुटलेला नाही आहे.
मुख्य म्हणजे एक सामान्य नागरिक म्हणून आम्हाला असं वाटतं की कचरा व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं आहे. नरेंद्र मोदीजींचं आज सगळे जगभर आपण हे करतोय, स्वच्छ भारत सुंदर भारत, पण अजून आपल्या नागरिकांना पण त्याची डिसिप्लिन लागलेली नाही की कचरा कुठं टाकावा, काय करावं किंवा त्याचं योग्य विल्हेवाट लागत नाही. कसं आहे, शेवटी लोक बघणार तो पक्ष बघणार नाहीत, इथं व्यक्तिमत्व बघतील, त्याचं कार्य बघतील, येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांच्याकडून काय होऊ शकतं हे बघतील. कारण आता राजकारण्यांचं सर्व राजकारण हे बघून लोकांनी झालेलं आहे. आता आम्हाला राजकारण नको आहे, आम्हाला समाजकारण पाहिजे आहे आणि समाजकारण करणाराच नेता लोक निवडून देतील असं वाटतं.
हे कोल्हापूरकरांना माहिती आहे.
पुण्याला जशा गार्डन केल्यात तशा करा, फिरण्याचे ट्रॅक करा, मग लोकांना मनोरंजनाचं काहीतरी ठेवा, एखादा विरंगुळा केंद्र असू दे, लोकांनी कुठेही बसायचं काही असं नको, त्याला काहीतरी शिस्त असू दे ना.
ज्या सुविधा आवश्यक आहेत त्या ठेवा ना तुम्ही.
प पलीकडे जर ती म्हैस होती, तिथं गवळी होता, साधा तांब्यासुद्धा माणूस तोडून येते, त्याच्या हातातला तोडून शेपूट तोडून येतोय, शिंग तोडून.
नाही, जनतेनं पण लक्ष दिलं पाहिजे.
हे जनतेनं म्हणजे काहीतरी गार्ड असे ठेवले पाहिजेत किमान.
कोल्हापूरची जनता सहनशील आहे, हे सगळं आम्ही सहन करतोय.
कुणी आवाज उठवतच नाही ना कोणी त्याच्यावर, सगळी गप्पच आहेत ना. कुणीतरी आवाज उठवला पाहिजे याच्यासाठी. आणि खरोखर म्हणजे इतकं कोल्हापूरचं आकर्षण चांगलं आहे, रंकाळा आहे, अंबाबाईचं देऊळ आहे, याच्यासाठी प प येतात का नाही पर्यटक. पण तुम्ही जर व्यवस्थित ठेवलं, आता इथं काय फूल तरी दिसतंय का सांगा, किंवा हिरवळ तरी दिसते का सांगा.
लोकशाही याचा अर्थ काय आहे? लोकांनी लोकांसाठी लोकांच्या हितासाठी चालवलेले राज्य असं आहे ना. मग लोकांचं हित काय आहे इथं? काहीच नाही आहे.
चिल्ड्रन पार्क म्हणतात, चिल्ड्रन खेळण्यासारखं एक तरी जागा आहे. प्राणी पक्षी ठेवतानाच विचार करायचा की हा प्राण्या ठेवलं तर आपण समाज आणि जनता ती ठेवेल का स्वच्छ. म्हैस ठेवली त्याचे सगळे पार्ट नेऊन गेले. म्हणून लोकांनी पण काळजी घ्यायला पाहिजे, त्याच्या उपर ते काळजी घेणारा कोणतरी नेमला पाहिजे. कपूर साहेबांना का हटवलं हे जनतेला माहिती आहे. हां, का हटवलं? सुविधा जास्त करत होते, चांगली कामं करत होते, लोकांना माहीत नको आहे. जे सगळे तुम्ही वरच्या लेवलला काम करताय, ह्या खालच्या लेवलला बघायला नको का? मग तुम्हाला निवडून देऊन काय उपयोग? तुम्ही आम्हाला जनतेला वेठीस धरून जनतेकडनं काम करून घेताय, मग तुमचंही काम आहे ना. हे आता पेविंग ब्लॅक बसवले, कसले बसवलेत? आत्ताच हाला लागलेत. मग तुम्ही करताय ते काम दीर्घमुदतीचं करा ना. येतोय तुम्हाला निधी, निधी खर्च करा. दारात आल्यावर काहीतरी बोलण्यापेक्षा ह्या मार्गाने गेलेलं बरं ना. दा प्रत्येकाने भाजपाचाही आमचा आहे, काँग्रेसही आमचा आहे, कुणाला काय द्यायचं हे आमचं आम्ही ठरवणार आहे. पण तुम्ही इथली लोकं निवडून दिलेली आणि काय केलं आतापर्यंत? हे प्राणी पक्षी बसवले, त्याची मोडतोड झाली, त्याच्याकडं कोणी बघतच नाही. तुम्ही ठेव तुम्ही ठेवतानाच असले कार्यक्रम करायचे नाही जे इथं कायमस्वरूपी राहतील. म्हणून म्हणते, करताय ते योग्य करा. मतं मागताना छान मागा, तुम्ही छान केलं तर छान मत मागणार.
मग आता आपण कुणाचं नाव घेणार नाही, कोण करायला लागले हे जगाला सगळ्यांना माहिती आहे. पण तुम्ही काय करायला लागलाय तर तुमचं तुम्ही ठरवा. ह्या भागातला कॉर्पोरेटर कितींदा निवडून आला, काय केलं हेही तुम्हाला माहिती आहे. हां, आता सगळे हुशार आहेत, लोक बघतायत. आता इथं निधी येते ती खर्च छान करा, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे.
पैसे मिळाले की तेवढ्यापुरतं काम दाखवण्यापुरतं करतात आणि सोडून देतात. तेच तुम्ही हे आता तटबंदी केलेली आहे, ते कुठं काय केली? थोडंसं तिथं केलं, थोडंसं इथं केलं, संपलं. बाकीचं राहिलं ते तसंच राहिलं. मग हे कोण करणार? करायचं तर पुरं करा ना. एक पैसा त्याच्यात घालायचं तर त्याच्यातच घाला. हे नुसतं एवढं केलं, झालं, संपलं यांचं. हे हिशोबच संपला. हे बरोबर नाही असं माझं म्हणणं.
शासनानं आजपर्यंत तुमच्यासाठी नाही, आमच्या सगळ्या मतदारांसाठी, जनतेसाठी किती सुविधा पुरवल्यात, त्या प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचल्यात का? हे शासनानं कधी विचार केलाय का? आमदार खासदार तर कधी विचारच नाही, शासन कधी विचारणार? त्यामुळं मतदान करणे ह्या भ्रमात आता मतदार नाहीच आहे, कुणाची इच्छाच नाही आहे.
तिघंही सगळी चांगली आहेत, ही तिघं पण चांगली आहेत, नरके, शाहू महाराज आणि पण त्या पदावर गेल्यावर तुम्ही बिघडू नका, एवढं आमचं म्हणणं आहे.
आणि काय मतदारांनी
ती ते पद तुम्हाला मिळालं की नाही की पुन्हा वाहवत जाऊ नका, बाकीच्यांच्यासारखं करू नका, हे आमचं मत आहे. बाकी काही आम्हाला माहीत.
या आमदार खासदारांच्यासाठी काय की आज ह्या पक्षाने निवडून आला, उद्या त्यांनी पैसे दिले की तिकडे गेला, परवा त्यांनी दिले की विकले जातात खासदार आमदार. आणि मग जनतेनं काय करायचं? हे स्वतःचा निर्णय आणि मुठभर कार्यकर्ते यांच्यावर ते निर्णय घेऊन पक्ष बदलतात का? सगळ्या जनतेला विचारतात का? आम्ही त्या पक्षात जातो हे कुठल्या जनतेला विचारून हे खासदार आमदार जातात का? मग मग जनतेकडे मतं मागायला येताना काय येतात मतं मागायला, आम्हाला द्या, आणि त्यांना पैसे देऊन त्यांना का नाही मिंद करून ठेवतात. पण आता जनता शानी झाल्या, द्या कुणी बी पैसे द्या, पण द्यायला द्यायचं मत द्यायला त्यालाच देणार मत ते. त्यामुळं का नाही कुणी गृहीत धरू नये की ह्यांचं मत आम्हाला मिळेल, हे लक्षात ठेवलं पाहिजे आता सगळ्यांनी.
शाहू महाराज म्हणून नाही, ते खासदार म्हणून निवडणुकीला येणार आहेत आमच्याकडे मतं मागण्यासाठी. आम्ही मतदान केल्यानंतर ते अतिशय बहुमूल्य मताने पण निवडून येतील, चांगला आनंदी उत्सव पण होईल त्यांचा, विजयोत्सव झाला. तो राजा म्हणून निवडून आला ह्या दृष्टीने आम्ही कधीही बघणार नाही. का आम्ही त्यांचे पालक आहोत असं नाही, ते आमचे पालक आहेत. राजे हे छत्रपती असतील किंवा कोणी असतील त्याच्याशी आमचं लेणं देणं नाही. आम्ही आता मतदान करणार आहे का नाही ते एका व्यक्तीला करणार आहे, तो राजा म्हणून मतदान करणार नाही. ती व्यक्ती तर ती व्यक्ती निवडून आल्यानंतर त्यांनी काय करायचं, काय केलं पाहिजे हे त्यांनी विसरता कामा नये.
भले ते छत्रपती आहेत, पण राजर्षी शाहू महाराज ते कधीच होऊ शकणार नाहीत. राजर्षी शाहू महाराजांनी सगळ्या महारा पोरांच्या पोरांनाच नव्हे तर तळागाळातल्या लोकांना सुद्धा एका भाकरीची सुविधा करून दिलेली आहे. आणि अशी सुविधा केली की त्यांच्या सत्तर पिढी त्या खाऊ आतापर्यंत खात आहेत.
हे शेतकऱ्यापर्यंत त्यांनी व्यवस्थित न्यावं.
हे शाहू महाराजांचं कर्तव्य. पण आज तुम्ही राजर्षी शाहू महाराज नाही, शाहू छत्रपती आहात. फक्त आमची एक माफक अपेक्षा, तुम्ही सगळ्या जनतेकडं पाळल्यासारखं बघायचं आणि त्यांच्याकडून काय तुमच्या अपेक्षा असतील त्या आम्ही कायम तुमच्या पाठीशी राहू. पण आमच्या काय अडचणी आहेत, आमच्या काय सुविधा आहेत, त्या आमच्यापर्यंत पोहोचतात का हे तुम्ही बघणं गरजेचं आहे. हे ज्यावेळी तुम्ही बघाल त्यावेळेला आमच्या दारात त्याची मत मागायची गरज नाही. आम्ही प्रामाणिकपणे मतदान करू.
तर या होत्या कोल्हापुरातील नागरिकांच्या भावी खासदारांकडून अपेक्षा. कॅमेरामन रवी बागलसह मी नीता, Live Marathi, Kolhapur.